वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे गंभीर दुखापतीचा गुन्हा यातील आरोपींना म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदारी यांनी अवघ्या 6 तासातच मुसक्या आवळल्यात. नाशिक येथील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील इसम नामे सोनू रामचंद्र शेवरे वय 22 वर्ष राहणार म्हसोबावाडी म्हसरूळ नाशिक हा त्याच्या राहत्या घरी असताना गल्लीतील मोठ्याने भांडण झाल्याचा आवाज झाला म्हणून तो आणि त्याचा भाऊ असे घराबाहेर आले असता तेथे नामे यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव यांचे आपापसात भांडण ते करीत होते. तेव्हा सोनू शेवरे व त्याचा भाऊ वैभव शेवरे हे त्यांचे भांडण सोडवण्यासाठी गेले असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव यांनी सोनू व वैभव शेवरे यांना तुम्ही भांडण सोडवता का, तुम्ही भांडण का करता असे बोलून व जुन्या भांडणाची कुरापत काढून सोनू शेवरे व वैभव शेवरे यांच्या हातात मनगट दावे कमरेचे वर तसेच पायाचे पोटरीजवळ काहीतरी धारदार दर्शक हत्यार व लाकडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी केलं. म्हणून म्हसरूळ येथील ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम अधिनियम कलम महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गंभीर दुखापतीचा गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्याची गंभीरता पाहून सदर आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकाची पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे व त्यांच्या सोबतची टीममधील अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढून अवघ्या 6 तासात गुन्ह्यातील आरोपी हे तवली डोंगर येथे लपून बसलेले असल्याने छापा टाकून ताब्यात घेण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश मनोहर सुराशे, दिंडोरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.